उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पुनर्वसित इरसालवाडीला भेट. पुनर्वसित विद्यार्थ्यांना नोकरी तर महिलांना देणार रोजगार. इरसालवाडी दुर्घटनेला एक वर्ष पूर्ण झाले आहे. सिडकोमार्फत या दरडग्रस्तांच्या 44 घरांचे बांधकाम हे अंतिम अंतिम टप्प्यात आले आहे. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली आणि कामाचा आढावा घेतलाय. तर येत्या काही दिवसात या घरांचा ताबा संबंधित कुटुंबाला देण्यात येईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. पुणे दौरा आटोपून मुंबईकडे जात असताना मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी इर्शाळवाडी पुनर्वसन कामाला अचानक भेट दिली. यावेळी त्यांच्या समवेत खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे, सिडको अधिकारी गणेश देशमुख यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जुलै 2023 साली खालापूर तालुक्यात असलेल्या इरसालवाडी येथे रात्रीच्या सुमारास दरड कोसळून अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली होती. अनेक जण यामध्ये मृत्यू पावले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इरसालवाडीला भेट देऊन तात्काळ पुनर्वसन करण्याचं आश्वासन येथील नागरिकांना दिले होते. जवळपास वर्षभरापासून सिडकोच्या माध्यमातून चालू असलेले बांधकाम पूर्ण झाले असून या ठिकाणी 44 घरांची बांधणी करण्यात आली आहे. मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी इरसालवाडी येथील उच्च शिक्षित विद्यार्थ्यांना सिडकोच्या माध्यमातून नोकरीवर घेण्याचे आदेश सिडकोच्या अधिकाऱ्यांना दिले. तसेच उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून येथील महिलांना उद्योग उपलब्ध करून देण्याचं देखील कबूल केले. तसा फोनही त्यांनी उद्योग मंत्र्यांना केला असून उद्योग खात्याचे अधिकारी संबंधित गावाला भेट देऊन तेथील महिलांना रोजगार उपलब्ध करून देणार असल्याचं देखील सांगितलंय. यावेळी इरसालवाडी येथे नव्याने उभारलेल्या घरांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट दिल्यानंतर येथील नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केले. aapla maharashtra 24 साठी सुनील ठाकूर, खालापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.